नमस्कार, आपण सध्या जो महाराष्ट्राच्या कट ऑफचा विचार करतोय सेफ स्कोअरचा, तर तो जो सेफ स्कोअर आहे तर तो डिपेंड करतो महाराष्ट्राच्या SML लिस्टवर. आता स्क्रीनवर तुम्हाला जे लिस्ट दिसते सध्या ती महाराष्ट्राची 2023चा जो SML आहे MBBS BDSचा ग्रुप एचा, बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय सध्या, तर हा ग्रुप एचा SML आहे. आणि या SML लिस्टमध्ये नेमके टोटल रजिस्टर्ड कॅन्डिडेट जे आहेत तर ते टोटल किती आहे, तर जर समजा आपण यामध्ये सिरियल नंबर जर बघायला गेलो, बघा या साईडला तुम्हाला सिरियल नंबर दिसत आहेत. आता जर समजा आपण हे सिरियल नंबर जर का बघितले तर टोटल जवळपास 1093 पेजेसचं हे PDF आहे. आणि याला जर का आपण स्क्रोल करत घेतलं आणि अगदी सर्वात शेवटच्या पेजवर जर गेलो तर आपल्याला सर्वात शेवटी टोटल नंबर ऑफ स्टुडंट की जे CET सेलला रजिस्टर्ड झालेले होते काउन्सिलिंगसाठी MBBS आणि BDSच्या, तर ते दिसतील. तर यामध्ये जर आपण बघायला गेलो तर बघा जवळपास 46,959 मुलं महाराष्ट्रामधून ॲडमिशनसाठी इच्छुक होते मागच्या वर्षी. एक अत्यंत महत्त्वाची माहिती देतोय की उद्या दिनांक 15/5/2024 मध्ये रोजी मी ऑफिसला नाही, मोबाईलवर तुम्ही कॉल करू शकता, बोलू शकता, पण स्वतः जे व्हिजिट करण्यासाठी येणारे पालक आहे तर त्यांनी उद्या कृपया थांबा. गर्दी खूप असते मला माहिती आहे, पण उद्या मी या ठिकाणी नाही, तर त्यामुळे उद्याला येऊ नका. तुम्ही 16 तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी येऊ शकता, पण थोडं व्हॉट्सअपला मेसेज टाका एक, म्हणजे मी तुम्हाला वेळ देईल. आता बघा 46,959 टोटल रजिस्टर्ड कॅन्डिडेट आहेत CET सेलला मागच्या वर्षीचे. आता या वर्षीचा नेमका सेफ स्कोअर किती असेल, तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जर आपण बघायला गेलो तर या लिस्टमध्ये आपल्याला जो ऑल इंडिया रँक नंबर 1 दिसतोय, बघा ऑल इंडिया रँक जो सिरियल नंबर 1चा दिसतोय तर तो आहे 7, म्हणजे 7 एवढा ऑल इंडिया रँक हे मुलं बघा किती स्कोअर असेल या मुलाचा, तर तुम्ही सुद्धा इमॅजिन करू शकता. ऑल इंडिया रँक आहे 7, ओनली 7, आणि दुसऱ्याचा ऑल इंडिया रँक आहे 44, तिसऱ्या मुलाचा ऑल इंडिया रँक आहे 53, ओके, चौथ्या मुलाचा ऑल इंडिया रँक आहे 70. जर आपण समजा हे असं बघायला गेलो तर समोर मुलांचे नावं सुद्धा दिलेले आहे, म्हणजे महाराष्ट्र डोमासाईल असलेले हे जे मुलं आहेत की ज्यांनी CET सेलला रजिस्ट्रेशन केलेलं होतं, 1/8/2023 ची ही लिस्ट आहे. आणि यावरून आपण एक प्रेडिक्ट करतोय की यावर्षीचा MBBS चा सेफ स्कोअर नेमका किती असेल. बघा या मुलाचं जो ऑल इंडिया रँक 7 आहे तर या मुलाचं नाव सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय आणि समोर याची कॅटेगरी जी आहे त्या कॅटेगरीमध्ये इकडं काहीही मांडलेलं नाही. याचं मिनिंग काय, तर हा मुलगा ओपन मधला आहे. आता जर समजा तुम्ही सेकंड नंबरचा जर का विद्यार्थी बघितला तर इथं OBC 1 आहे. या 1चं मिनिंग नेमकं काय होतं, हे जे 1 इकडे आलेलं आहे हे तुम्हाला दिसतंय, तर या 1चं मिनिंग नेमकं काय आहे, तर हा OBC मधला पहिला स्टुडंट आहे की जो CET सेलला रजिस्टर्ड झाला, म्हणजे याचा स्कोअर सगळ्यात हायेस्ट आहे OBC मध्ये आणि याचा ऑल इंडिया रँक आहे 44 मागच्या वर्षीचा. आता बघा जर समजा आपण मागच्या वर्षीचा कट ऑफचा जर विचार केला आता कट ऑफचा जो विचार आहे तर आता कॅटेगरीनुसार आपण करतोय कट ऑफचा विचार. ओके, आता कोणत्या कॅटेगरीसाठी किती कट ऑफ येईल तर हे खूप गरजेचं आहे की आतापासून आपल्याला माहिती असलं म्हणजे थोडा आपण प्लॅन करू शकतो पुढे भविष्यासाठी. मग आता कट ऑफ नेमका किती यायला पाहिजे तर यासाठी आपण एक सहज मागच्या वर्षीचं एक्झाम्पल बघूया. जर समजा आपण कॅटेगरीनुसार जर का बघितलं तर यामध्ये बघा कट ऑफ मध्ये जर आपण बघायला गेलो तर ओपनचा मागच्या वर्षीचा जो कट ऑफ आहे तर तो 583 होता गव्हर्नमेंट कॉलेजचा. ओके, आता गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जर समजा मागच्या वर्षी 583 स्कोअर जर लागत होता तर यावर्षी 593लाच गव्हर्नमेंट कॉलेजची ओपनची ऍडमिशन होईल का? तर बघा, जर समजा 550 आणि 600 या दरम्यान विद्यार्थ्यांची संख्या जर का वाढली या नवीन 2024च्या प्रक्रियेमध्ये तर हा कट ऑफ 100% वर जाणार आहे. जरी समजा 4, 5, 6, 7 गव्हर्नमेंट BMS MBBS colleges येतील, येऊ द्या, पण ज्या पद्धतीनं MBBS college गव्हर्नमेंटचे येणार आहेत 4 येतील 5 येतील, पण त्या तुलनेमध्ये नंबर ऑफ रजिस्टर्ड स्टुडंट जे आहे तर ते खूप इन्क्रीज झालेले आहे. तर त्यामुळं मागच्या वर्षी जरी 583 एवढ्या स्कोअरला गव्हर्नमेंट कॉलेज ओपनमध्ये मिळालं, या वर्षी मिळणं शक्य होणार नाही. एक प्रेडिक्ट करतोय आणि आपल्याला जो सेफ स्कोअर आहे तर तो किमान 10 मार्क याला एक्सटेन्शन आपल्याला द्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात 590 प्लस जर समजा आपण येत असेल आणि या दरम्यान जर का कमी मुलं असतील ऑल इंडिया रँकमध्ये तर आपला हा 590 सेफ स्कोअर मानला जाऊ शकतो. आता हेच जर ओपनमध्ये आहात आणि तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज सुद्धा चालते, जसं की आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी ओपनचा जो कट ऑफ होता तर तो 525 पर्यंत आलेला होता. आता सीईटी सेलला टोटल रजिस्ट्रेशन झाल्यावर समजल की नेमके 525 पर्यंत मुलं किती आहेत. आणि जर समजा आपण एक विचार केला नंबर ऑफ रजिस्ट्रेशन त्या दरम्यानच जर जास्त असतील म्हणजे 525 आणि 550 स्कोअरवाले मुलं जर सीईटी सेलला जास्त रजिस्टर्ड असतील 2024 मध्ये तर 100% सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ सुद्धा 10, 15, 20 मार्क वर जाऊ शकतो. म्हणजे थोडक्यात 535, 540 सुद्धा तुम्हाला स्कोअर लागू शकतो. जरी समजा नवीन कॉलेजेस येत आहेत हे आपल्याला सर्वांना मान्य आहे, पण टोटल नंबर ऑफ स्टुडंट सुद्धा वाढलेले आहे, थोडा विचार करा. आता जर समजा आपण इतर कॅटेगरीचा जर का विचार करायला घेतला, आता बघूया स्टेप बाय स्टेप. जसं जर समजा तुम्ही ST मध्ये असाल तर ST चा मागच्या वर्षीचा 336 ला सुद्धा शेवटचा विद्यार्थी लागलेला आपल्याला दिसतोय गव्हर्नमेंट कॉलेजला आणि 329 ला प्रायव्हेट कॉलेजला लागला. पण यावर्षी 336 ला विद्यार्थी थोडं जर त्या ठिकाणी परत जर विद्यार्थ्यांची व्हॉल्यूम जर का वाढली तर नक्कीच हा कट ऑफ वर जाणार आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही जर ST मध्ये असाल तर तुमचा 345, 350 प्लस स्कोअर तुम्ही जो आहे तर तो सेफ स्कोअर मानू शकता MBBS साठी महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजला. आणि तुम्ही जर प्रायव्हेटमध्ये इच्छुक असाल तर साधारण एक 335 प्लस 340 प्लस तुमचा स्कोअर असावा. म्हणजे थोडक्यात MBBS साठी तुम्ही सेफ आहात ST कॅटेगरीमध्ये. आता जर समजा तुम्ही OBC मध्ये आहात, मग अशा वेळेस तुम्ही काय करायला पाहिजे नेमकं? बघा, रिपीटचा निर्णय सध्या घेऊ नका, अगोदर सगळी प्रक्रिया समजून घ्या, नंतरच रिपीटचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. रिपीट कोणी करावं या संदर्भात नंतर परत सविस्तर व्हिडिओ मी बनवणार असे. जर दिलेला नंबर स्क्रीनवरचा लागत नसेल तर नंबर बिझी असा एक व्हॉट्सअपला मेसेज करा, मी अल्टरनेट नंबर देईल की जो 100% लागेल. बघा, OBC मध्ये तुम्ही असाल, मागच्या वर्षी 579 ला अलॉटमेंट झालेली होती, ओके, 579 ला. पण जर समजा आपण हेच प्रायव्हेटमध्ये बघितलं तर 524 कट ऑफ होता. आता यावर्षी परत मी तेच सांगतोय की 550 600च्या दरम्यान जर विद्यार्थ्यांची व्हॉल्यूम जर का वाढली तर 100% हे वर जाणार आहे आणि तुमचा स्कोअर जो आहे तर तो तुम्हाला 590 प्लस सुद्धा लागू शकतो OBC वाल्यांना. ओपनसाठी आणि OBC साठी काही जास्त फरक नाही पडणार, 4 ते 5 मार्काचा डिफरन्स गव्हर्नमेंट कॉलेजसाठी पडू शकतो. आणि जो प्रायव्हेट कॉलेज आहे तर 535 प्लस 540 प्लस जर येत असेल तर थोडा सेफ स्कोअर आपण या ठिकाणी समजू शकतो OBC साठी. EWS साठी हेच क्रायटेरिया लागू पडतो, कारण EWS ला प्रायव्हेट कोटा नसतो, प्रायव्हेट कॉलेजला EWS नाही. तर तुम्ही जर EWS मध्ये असाल 590 प्लस 595 प्लस तुमचा स्कोअर असेल तर थोडं तुम्ही सेफ आहात. आता जर समजा तुम्ही SC या कॅटेगरीमध्ये येत असाल, जसं की आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षीचं 476 ला सुद्धा अलॉटमेंट गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये झाल्या. पण आता महत्वाचं आहे की 476 ला मागच्या वर्षी ऑल इंडिया रँक किती होता, यावर्षी तो इन्क्रीज होणार आहे. म्हणजे ऑल इंडिया रँक वाढणार, SML वाढणार, नंबर ऑफ SC कॅटेगरीचे जे स्टुडंट आहे तर ते सुद्धा 100% वाढणार आहेत. तर त्यामुळं यावर्षी 476 तुम्ही सेफ मानू शकत नाही. 475 वर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल याची शक्यता खूप कमी राहील. म्हणजे थोडक्यात तुम्ही 585 प्लस सॉरी 485 प्लस 490 प्लस जर येत असेल तर थोडक्यात तुम्ही स्वतःला सेफ समजू शकता. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे पुढचे व्हिडिओज हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता जर समजा तुम्ही MBBS semi government SC मध्ये असाल, करू इच्छित असाल तर साधारण एक 475 स्कोअर तुमच्यासाठी सेफ आहे. मागच्या वर्षी 464 ला मिळालं, तो विषय वेगळा होता, यावर्षी कॉम्पिटिशन वाढलेली आहे. आता जर तुम्ही VJ मध्ये असाल तर VJ साठी मागच्या वर्षी 525 होतं, 526, यावर्षी 540 प्लस पकडा, 10-15 मार्काचं एक्सटेन्शन द्या. 497 होतं प्रायव्हेटला तर तुम्ही साधारण 510 पकडा VJ साठी. आता जर समजा तुम्ही NTB मध्ये असाल, मागच्या वर्षी 499 म्हणजे थोडक्यात 500 पर्यंत आलेलं होतं आणि प्रायव्हेटचं 474 पर्यंत होतं, तर तुम्ही सुद्धा 10-15 मार्काचं एक्सटेन्शन द्यायचं. थोडक्यात गव्हर्नमेंट कॉलेज 510+ आणि प्रायव्हेट कॉलेज तुम्ही 500, 485, 490 यायला पाहिजे. आता तुम्ही जर NTC मध्ये असाल, कट ऑफ वाढतो. गव्हर्नमेंट कॉलेज 562 होता मागच्या वर्षी, यावर्षी तुम्ही अजून याला 10-15 मार्क एक्सटेंड करा, 580 पर्यंत जाऊ शकतो गव्हर्नमेंटसाठी. आणि प्रायव्हेटसाठी एक 535, 540चा तुम्ही पकडा मागच्या वर्षीचा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय किती होता. तर आता NTD स्क्रीनवर जरी तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज आणि प्रायव्हेट कॉलेज मागच्या वर्षीचे दिसत असतील, पण यामध्ये तुम्हाला परत एक्सटेन्शन साधारण 10 ते 15 मार्काचं घ्यायचं आहे. आता जो SML number येतो CET सेलला, तर तो कधी जनरेट होतो, तर हा सुद्धा खूप महत्वाचा प्रश्न आहे. आणि यासाठीच तुम्ही जिजाऊ अकॅडमी चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे आणि नवीन व्हिडिओज जे अपडेटेड येतात तर ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी जर तुम्ही लाईक केलं तर लवकरात लवकर अपलोड केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच येईल. आज आपण या ठिकाणी थांबतोय. Okay, bye.